नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच दिवसामधून आपण एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ हा करत आहोत. ह्या व्हिडिओचा मेन आपला जो गाभा आहे तो म्हणजे तूर लागवड तंत्रज्ञान म्हणून हा गाभा आहे. आणि एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ ह्याच्यासाठी की ही जी तूर लागवड केलेली आहे ही तूर लागवड आंतरपीक म्हणून डाळिंबामध्ये ही तूर लागवड केलेली आहे आणि ह्या तूर लागवडी कशा पद्धतीने ही केलेली आहे किंवा काय ह्याचं नियोजन केलेलं आहे हे आपण आज इथं पंढरपूरपासून पाच किलोमीटरच्या अंतरावर कुर्डुवाडी रोडला आढीव म्हणून एक गाव आहे आणि तिथं ऋषिकेश घंटी म्हणून आपले शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या तीन एकरच्या रानामध्ये डाळिंब लागवड केलेली आहे आणि त्या डाळिंबाच्या लागवडीमध्ये काहीतरी करायचं आहे म्हणून त्यांचा विचार चालला होता आणि खरीपाच्या तोंडावर असताना तूर लागवड इथं झालेली आहे. आणि ही तूर लागवड करताना अगोदर <clears throat> जवळच रानरुईंच्या शेतामध्ये त्यांनी तूर लागवड बघितली होती आणि त्यांच्या शेतामध्ये एकरी एक लाख रुपये कशा पद्धतीनं झाले हे त्यांनी स्वतः आपल्या जुन्या व्हिडिओमधनं सुद्धा त्यांनी बघितलेलं आहे आणि ते त्याच्याच प्रेरणा घेऊन रानरुईंची प्रे प्रेरणा घेऊन त्यांनी इथं ऋषिकेश घंटे यांनी तूर लागवड केलेली आहे. आपण त्यांनाच विचारूया की ही तूर लागवड कशी त्यांनी केली आणि त्याच्या पाठीमागचं गणित त्यांना विचारूया. तसंच ह्या तूर लागवडीचं अंतर किती आहे आणि त्याचं नियोजन इथनं पुढे ते कसे करणार आहेत आणि लागवड कितव्या दिवशी केली आणि आता ही समोर दिसती ती तूर किती दिवसाची आहे हे ऋषिकेश घंटी साहेब आपल्याला सांगतीलच. नमस्कार घंटी साहेब.
नमस्कार.
तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना तूर लागवड करायची असते, पण एकरी सरासरी खूप मोठ्या प्रमाणात तूर पेरली जाते, दोन किलो तीन किलो, आणि मग तुरीचं उत्पादन मिळत नाही. हे तुम्हाला कसं काय सुचलं की बाबा किती अंतरावर तुम्ही ही लागवड केलेली आहे आणि कोणती व्हरायटी याच्यासाठी तुम्ही वापरली आहे आणि ही व्हरायटी अशीच का वापरली, त्याच्या मागची पण कारणं तुम्ही सांगा.
मी माझ्या मित्राकडे लावलेली तूर बघितली होती पहिल्यांदा. त्याच्यानंतर मग त्यांना अशी आंतरपिकावर लावलेली आणि डाळिंबातच लावली होती त्यानं. सुरुवातीला पण एक मोकळा प्लॉट लावला होता त्यानं, त्याचं बघून मी आयडिया सुचल्यावर मग ही अशी मी लावली. दोन बाय दोनवर लावलेली आहे आणि बी डी एन सातशे अकरा बी निवडलेलं आहे मी.
आणि दोन्ही ट्रिपमधलं अंतर किती आहे तुमचं?
बारा फूट आहे.
बारा फूट आहे. आणि जे आता आपल्याला डाळिंब दिसतंय ते डाळिंब किती दिवसाचं झालं आहे सरासरी?
डाळिंब आत्ता दोन महिन्याचा आहे, आठवर आहे
हां, बारा बाय बारा बाय आठवर तुमचं डाळिंब आहे आणि त्या बारा बाय आठच्या बरोबरमध्ये हे तुम्ही तूर लावलेली आहे सहा फुटावर, म्हणजे दोन्ही तुरीतलं अंतर परत एकदा बारा फुटच येत आहे, बरोबर.
डाळिंब आहे. सहा हां तूर लावलेली आहे सहा फुट सहा फुटावर बारा फुट येते
मग बारा बाय दोन फुटावर तुम्ही दोन दोन बी टोचलेत का?
टोचलेले. हां, दोन दोन टोचले.
ओके. आणि मग बी डी एन सातशे अकरा ही जी तुम्ही तूर लावलेली आहे ही तूर घेण्यामागचं कारण काय आहे आणि ह्याच्या अगोदर लाल तूर तुम्ही का लावत नाही किंवा दुसऱ्या व्हरायट्याबद्दल कुणीतरी लावलेल्या असतील त्या व्हरायट्यांचं आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसला?
ह्या तुरीला उत्पन्न जास्त आहे आणि ह्याची फुलगळ क्षमता जा कमी आहे. जेवढे फुलं लागतील तेवढे फुलं सेटिंग होतात आणि ह्याला कीड वगैरे कमी आहे.
बाकीच्यांपेक्षा बा बाकीच्या ह्याला उतारा वगैरे कमी पडतो, पण ह्याला उतारा वगैरे जास्त आहे आणि किडीचं प्रमाण वगैरे कमी आहे आणि उत्पन्न जास्त देते तुरी.
बरोबर. आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे ह्या डाळिंबाच्या रानाच्या मध्ये बरोबर आपण ही तूर लागवड केलेली आहे आणि ह्या तुरीला आता किती दिवस झालेत म्हटलं?
एक महिना होऊन गेला.
एक महिना झालेला आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनो, जेव्हा कधीही तुम्ही तूर लावचाल तर ही तूर आपल्या पंढरपूरच्या भागाकडं किंवा पश्चिम महाराष्ट्राकडं ही बी डी एन सातशे अकरा नावाची तूर लावली जाते. आणि ह्या तुरीचं वैशिष्ट्य म्हणजे जसं आता घंटी साहेबांनी आपल्याला सांगितलं की ह्या तुरीला एकदाच शेंगा व्यवस्थित स सगळं सेटिंग होतं, जास्तीत जास्त सेटिंग होतं. जास्तीत जास्त म्हणजे किती तर सहाशे शेंगापासून ते बाराशे तेराशे शेंगा एका झाडाला लागतात, ह्या पद्धतीचं त्याचं सेटिंग होतं. आणि जर तूर आपण ही जास्त दाट पेरली तर मात्र हिच्या शेंगा सेटिंग होत नाहीत. त्याच्यामुळे ह्यांनी बारा फुटाचं अंतर ठेवून दोन फुटावर दोन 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 बी आपल्याला लावलेले दिसतील. तर हे दोन फुटावर आपल्याला बी लावलेले दिसतात. एक फुटाची सरासरी एक महिन्याची ही तूर झालेली आहे. आणि ह्या तुरीच्या वेळेस जेव्हा एक महिन्याची तूर होते तेव्हा हिला फुटवे नावाची संकल्पना खूप चांगली आहे आणि हिला फुटवे सगळ्यात जास्त येतात असं सांगितलं जातं किंवा तसं परभणी कृषी विद्यापीठाचं शास्त्रसुद्धा सांगतं. तर आत्ताच आम्ही बघितलं आणि घंटे साहेबांनी स्वतः इथं शेंडा मारलेला आहे. तर जेव्हा एक फुटाची सरासरी आपली तूर होते, घंटे साहेब जशा तुम्ही मगाशी शेंडा मारून दाखवला तसा एकदा शेतकऱ्यांना शेंडा मारून दाखवा की कशा पद्धतीनं आपल्याला तो एक महिन्याचा झाल्यावर आपल्याला शेंडा मारायचा आहे. तर ह्या पद्धतीचा शेंडा शेतकऱ्यांना मारायचा आहे.
असं बरोबर.
ह्या पद्धतीचा शेंडा मारल्यानंतर ही जी फूट आहे ही फूट एक नंबरला येते आणि ह्या फुटीचं झाड किती तयार होईल तर बारा फुटातनं आपल्याला चालताना इकडं इकडं आणि दोन्ही अंगाला तूर लागते, एवढं मोठं हिचं झाड तयार होतं. हिची जी खाली खोड आहे ते खोड हे ह्या पद्धतीनं मोठं होतं. म्हणजे अशा पद्धतीची ही तूर लागवड खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि भविष्यामध्ये जेव्हा हिचं मधलं सेटिंग होईल, जिचे फुटवे येतील, फुलं येतील, त्यावेळेससुद्धा आपण ह्याचा व्हिडिओ करणार आहोत आणि लागवडीनंतर उत्पादन घेतानासुद्धा आपण ह्याचा व्हिडिओ करणार आहोत. तुर्तास तरी तूर लागवड ही आंतरपीक म्हणून चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना करता येते. त्याच्यामध्ये तुम्हाला तूर लागवड केल्यानंतर त्या तुरीचं सेंद्रिय खत म्हणून ह्या डाळिंबाला पिकाला मिळेल आणि सध्या तरी डाळिंबाला ह्या तुरीची कुठलीही अडचण येत नाही. आणि ह्या तुरीमुळं डाळिंबाला जे पैसे मिळणार आहेत ते एकरी तीन एकरच्या तुरीमध्ये त्यांनी डाळिंबामध्ये सोळाशे झाडामध्ये ही तीन एकरची तूर पेरलेली आहे. एकरी फक्त आठशे ग्रॅम बियाणं त्यांना लागलेलं आहे आणि हे बियाणं लागताना ही तूर पेरली असताना इथं जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी लांब क तूर शेंडा मारणं आणि त्याचं ड्रीपनं नियोजन करणं ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या केलेल्या आहेत. भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास तरी धन्यवाद.